नमस्कार सर्वांना. आज आपण संडे स्पेशल बनवत आहोत मटण सुक्का. तर तुम्ही त्याची रेसिपी जर पाहिजे असेल आपल्याला तर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लीज कमेंट्स करून सांगावी, पूर्ण डिटेल्स तुम्हाला मिळून जाईल. अशा प्रकारे मी आता राईस बनवलेला आहे गरम गरम. ऑलरेडी मी बनवून झालेलं आहे माझं, तरीही मी तुम्हाला दाखवत आहे कशा प्रकारे मी मटण सुक्का बनवलेला आहे आणि चिकन सुक्का दोन प्रकारे बनवलेला आहे. रेसिपी तुम्ही बघू शकताय. धन्यवाद, तुम्ही लाईव्ह असता त्याबद्दल आपले धन्य मनापासून धन्यवाद. ही चिकन सुक्का आहे. आता मटन ग्रेव्ही अशा प्रकारे झणझणीत कोल्हापुरी स्टाईल तर्री अशी मी बनवलेली आहे मटन सुक्का. अशा प्रकारे मटन सुक्का बनवलेला आहे ग्रेव्ही, आणि त्याचबरोबर बनवलेलं आहे अशा प्रकारे अळणी, अळणी रस्सा मटन अशा प्रकारे बघू शकताय लाईव्ह मटन अळणी. जर कोणाकोणाला रेसिपी जर पाहिजे असेल तर प्लीज कमेंट करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कमेंट्स करा, लाईक करा आणि फॉलो करा. धन्यवाद ऑल ऑफ you. धन्यवाद, आपण लाईव्ह असता त्याबद्दल आपले मनापासून आभार. अशा प्रकारे जर तरी हवी असेल तर प्लीज कमेंट करा. अशा प्रकारे तरी जर हवी असेल प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. Thank you all of you. आता मी बनवणार आहे भाकरी, त्याचबरोबर मी बनवणार आहे भाकरी. Thank you, thank you guys, thanks a lot. अशा प्रकारे मटन सुका, चिकन ग्रेव्ही आपण बनवत आहोत आपलं लाईव्ह. धन्यवाद ऑल ऑफ you.
अशा प्रकारे राईस बघू शकताय झालेला आहे. Thank you, thank you so much sister and bro. अशा प्रकारे आता आपण आता आपण करणार आहोत भाकरी. अशाच नवनवीन रेसिपीसाठी लाईक करा, फॉलो करा. आपण बनवणार आहोत भाकरी, गावरान पद्धतीत भाकरी. अशाच ज्वारीची भाकरी बनवत आहोत आपण. ज्वारीची भाकर बनवत आहोत आपण. अशाच नवनवीन रेसिपीसाठी लाईक करा, फॉलो करा. Thank you guys, all of you. धन्यवाद सर्वांना. आज आपण मटण सुक्का बनवणार आहोत. अशाच नवनवीन रेसिपीसाठी लाईक अँड फॉलो करा. विथ ग्रेव्ही तांबडा पांढरा रस्सा जर पाहिजे असेल तर please like and share and comments करा. तांबडा पांढरा रस्सा आपल्याला मिळून जाईल.
आपल्या चॅनल आहे कुकिंग रेसिपी. कुकिंगसाठी आपण चॅनल लाईव्ह असता, त्याबद्दल आपले धन्यवाद. आज आपण बनवणार आहोत चिकन सुक्का. तर अशाच बघू शकताय, आता आपण तवा गरम करायला ठेवला आहे. ज्वारीची भाकरी करणार आहेत. आपला हे मी आज तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे. Thank you, thank you guys. Follow and subscribe करा. आपण बनवणार आहोत आता भाकरी. आपलं मटण सुक्का, चिकन सुक्का झालेला आहे. तर मी आता बनवत आहे भाकरी. बघू शकताय, भाकरीची जर डिटेल्स पाहिजे असेल, कशा पद्धतीत सॉफ्ट आणि मुलायम अशी बनवायची, तर प्लीज कमेंट्स करा, लाईक करा, फॉलो करा. Thank you guys, thank you so much. थोडंसं आपण सॉल्ट टाकायचं आहे आपल्या टेस्ट अनुसार, हाफ टेबल स्पून. मटन भाकरी रेसिपी बनवत आहोत. अशाच नवनवीन रेसिपीसाठी लाईक करा, फॉलो करा आणि प्लीज कमेंट्स करा. आता आपण भाकरी बनवणार आहोत. बघू शकताय, हे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे दोन टेबलस्पून आणि चवी अनुसार हाफ पेक्षाही कमी आपण सॉल्ट टाकलेला आहे. आपण याच्यामध्ये साधं पाणी यूज करणार आहोत आणि ह्या भाकरी आपण थापून करणार आहोत. अशाच नवनवीन रेसिपीसाठी लाईक करा, फॉलो करा, कमेंट्स करा. Thank you guys, thank you so much. Sunday special mutton chicken recipe. जर फिशची रेसिपी पाहिजे असेल तर प्लीज कमेंट्स करा. अशाच shree Salunkhe चॅनलला लाईक अँड फॉलो करा, बेल आयकनला क्लिक करा. अशा प्रकारे आपण पीठ पूर्ण मळून घेणार आहे. ज्वारीचं पीठ आहे.
ज्वारीचं पीठ आहे, आपण त्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला दाखवते ज्वारीचं पीठ अशा पद्धतीत आपण मळून घेणार आहोत. अशा प्रकारे ज्वारीचं पीठ आहे. आपण कपडा खालती ठेवायचा आहे, त्याच्यामुळे सरकणार नाही याची काळजी घ्यायची आहे आपण. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आणि कमेंट्स करायला विसरू नका. Thank you guys, thank you all of you, thanks a lot. अशा प्रकारे आपण पीठ चांगलं असं मळून घ्यायचं आहे, त्याच्याने भाकरी ही सॉफ्ट आणि चांगली फुगते. अशा प्रकारे आपण पीठ मळून घेतलेलं आहे. हे ज्वारीचं पीठ आहे. आपण छोटे छोटे बाउल करणार आहोत आणि भाकरी थापून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण भाकरी थापून घ्यायची आहे. एक गोळा घेतलेला आहे पिठाचा. अशा प्रकारे पीठ आहे आपलं, बघू शकताय. अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे गोळे बनवायचे आहे आणि प्रेस करायचं आहे हलक्याशा हाताने. थोडंसं पाण्याचा यूज करायचा आहे. ज्वारीची भाकरी बनवत आहोत आपण. Please like and share and comments. अशा प्रकारे ज्वारीची भाकरी, हलकसं थोडंसं पीठ घ्यायचं आहे त्याच्यावरती, बघू शकताय. अशा पद्धतीत आपण करणार आहोत. तर आपला राईस झालेला आहे. मी गॅस बंद करते. ज्वारीची भाकरी बनवत आहोत. तुम्ही लाईव्ह बघू शकताय. अशा पद्धतीत अशा पद्धतीत आपण ज्वारीची भाकरी बनवत आहोत. तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीत अशा पद्धतीत आपण भाकरी बनवून झालेली आहे. तर आता आपण पॅन वरती टाकत आहोत अशा पद्धतीत आणि थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीत भाकरी आपली झालेली आहे. पाणी पूर्ण सोक झाल्यानंतर आपण त्याला पलटी मारणार आहोत. अशा प्रकारे आपण भाकरी करत आहोत. बघू शकताय आपण भाकरी तुम्हाला दिसत असेल. पाण्याचा यूज करत आहे मी. अशा उलथण्याने आपण पलटी करणार आहोत. अशा पद्धतीत आपण गॅस हा फास्ट ठेवणार आहोत. अशा पद्धतीत आपण ह्याने पलटी करणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे मी भाकरी बनवलेली आहे. प्रत्येक गोळा असाच आपण घेणार आहोत, थोडा थोडा करून आणि भाकरी बनवणार आहोत. पातळ किंवा जाड हे तुमच्या प्रमाणे करू शकताय आपण. अशा पद्धतीत थोडंसं पाण्याचा हात लावून आपण घेणार आहोत. अशा प्रकारे थोडंसं पीठ आणि त्याच्यावर अशी भाकरी करणार आहोत. आता आपण हलक्याशा ह्याने काढायचे आहे आणि ह्याला पलटी मारायचं आहे. तोपर्यंत मी दुसऱ्या भाकरी बनवून घेते.
अशा प्रकारे भाकरी बनवत आहे. अशा प्रकारे आपण भाकरी थापून घ्यायची आहे. अशाच प्रकारे अशा प्रकारे आपण भाकरी बनवायची आहे. बघू शकताय, अशा प्रकारे आपल्याला शेकायची आहे भाकरी. कपड्याने किंवा पलट्याने आपल्याला ते पलटायचं आहे. तर मी कपड्याचा यूज करणार आहे. भाकरी बनवायचाच कपडा आहे, त्यामुळे आपण बघू शकताय अशा प्रकारे किती छान अशी टम्म फुगलेली आहे. बघू शकताय पुरी सारखी, जशा आपण पुऱ्या लाटतो त्याप्रमाणे तुम्ही बघू शकताय अशी भाकरी आपली फुललेली आहे. पूर्ण बाजू आपल्याला शेकून चांगल्या प्रकारे घ्यायची आहे. हे बघू शकताय अशा प्रकारे हळूहळू होत आहे. बघू शकताय अशा प्रकारे आपण भाकरी बनवत आहोत. बघू शकताय लाईव्ह आहे चॅनल आपलं. अशाच नवनवीन रेसिपीसाठी लाईक अँड फॉलो करा. That's it. Thank you, thanks a lot. आणि काळ्या तव्याचा आपण यूज करायचा आहे. अशा प्रकारे आपण भाकरी टाकणार आहोत आणि थोडंसं पाणी त्याला आपण लावणार आहोत. गॅस हा लो केलेला आहे, भाकर करपेल म्हणून. गॅस मी आता फास्ट ठेवणार आहे. अशाच प्रकारे मी प्रत्येक भाकरी ही करून घेणार आहे अशा पद्धतीने.
अशा प्रकारे आपण भाकऱ्या प्रत्येक भाकरी अशी बनवणार आहे, टम्म फुगणार आहे. जर टिप्स पाहिजे असतील तर please like, share and comments करायला विसरू नका. अशा पद्धतीने बघ-, बघू शकताय पूर्ण शेकून व्यवस्थित रेड मध्ये झालेली आहे. आपण कपड्याचा किंवा अशा कपड्याचा किंवा अशा पलट्याचा किंवा उलथण्याचा आपण यूज करू शकतो.
अशा प्रकारे हा गोळा आहे. ए ठेव रे, नको करू. लाईक अँड शेअर करायला विसरू नका.
अशा पद्धतीत आपली रेसिपी तयार आहे. तांबडा रस्सा आहे, हा अळणी आहे, भात आहे, ऑनियन आहे, रॅडिश, भाकरी, लिंबू. अशाच नवनवीन रेसिपीसाठी लाईक अँड फॉलो करा. जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज कमेंट करा, लाईक करा. Thank you all of you, thank you so much. अशा पद्धतीत आपली रेसिपी तयार आहे. Thank you guys, thank you, thanks a lot.